पाली भुतिवली धरणग्रस्त शेतकऱ्यांतर्फे आम्ही जो उपोषण केलेला प्रमुख मागण्यासाठी, त्याचा आज आमचा दुसरा दिवस होता. त्या मागणीच्या अनुषंगाने आज कार्यकारी अभियंता कोकण भवनचे जाधव साहेब यांनी आमच्या इथे आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे. त्या लेखी आश्वासनानुसार त्यांना आम्ही मुदत मागितलेली, त्या आम्हाला प्रत्येक मुद्द्यानुसार आता त्यांच्याकडून एक महिन्याचा कार्यकाल दिलेला आहे. एक महिन्यात आम्ही सर्व प्रस्ताव शासन स्तरावर पाठवतो आणि त्यांच्या त्या बैठकीच्या त्यांच्या इतिवृत्ताबाबत आम्ही सांगतो की त्याही जर आता याच्या पुढे आम्ही हा उपोषण तात्पुरत्यारित्या स्थगित करत आहोत. आजचा जो आमचा साखळी उपोषण होता हा तात्पुरत्यारित्या आम्ही स्थगित करत आहोत, परंतु जर एक महिन्याच्या नंतर जर काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचं तीव्र आंदोलन आमचं धरणावरती राहील, याची काही नोंद घ्यावी.
भुतोली धरण हा गेले 35 ते 40 वर्षापासून त्याचं काम चालू आहे. पाणी जो भुतोली धरणामध्ये पाणी थांबण्यासाठी शेतकऱ्यांना गाव उठवणं, बाहेर काढणं, शासनाचा पाणी थांबवण्यापर्यंत आपण त्याला सतत प्रयत्न केला आहे, पण शेतकऱ्यांवरती अन्याय असल्याकारणाने हा उपोषण आम्ही ह्या मार्गाने काढलेला आहे. आणि हा उपोषण आता साहेबांनी, जाधव साहेबांनी आश्वासन दिले, पण त्या आश्वासनमध्ये काही एवढे हे नाही, लेखी आश्वासन दिलेत, पण तरी पण होईल नाही होईल हा प्रश्न आहे. पण पुढील शासनाला एक किंवा अधिकाऱ्यांना एक माझी सूचना आहे, तर तुम्ही एक महिन्याच्या नंतर जर हे काम पूर्ण नाही झालं तर जलसमाधी आंदोलन धरणावरती घेण्यात येईल.
आज इथे पाली भुतोली प्रकल्पग्रस्तांचं जे साखळी उपोषण चालू होतं त्या सिनियर इंजिनियर आपले जाधव साहेब अभियंता कोकण भवनवरून येऊन त्यांनी एक पूरक आश्वासन त्यांना दिलेलं आहे आणि एक महिन्याचा टाइम बाउंड हे मागितलेलं आहे टाइम, आणि शेतकऱ्यांचं त्यावर समाधान झालं आहे आणि ते झालं नाही तर आपण पुढे आंदोलन करणार आहोत. यातले ठळक मुद्दे म्हणजे काय, गेली 35 वर्ष जसं शेतकऱ्यांनी सांगितलं की प्रकल्प होतोय आणि होतोय म्हणून एक चांगला प्रकल्प आपल्या भागात यावा, आपल्या भागाचा विकास व्हावा या दृष्टीने शेतकऱ्यांनी जागा दिल्या, परंतु त्यांचं प्रॉपर पुनर्वसन झालं नाही, त्यांचं हक्काचं जो भूभाडं आहे ते सुद्धा मिळालेलं नाही. तर हे भूभाडं आता मी साहेबांना विनंती केली की शासनाच्या जास्तीत जास्त भूभाड्याचा जो पूर्वी रेडी रेकनरचा रेटच्या जे काय आता 6.5% नवीन रेट त्यांनी GR दाखवला, 6.5% तुम्हाला वार्षिक भूभाडं देण्यात येईल एका वर्षाला, म्हणजे जो रेडी रेकनर आहे आणि तो त्यांना आपण मिळवून देऊ. कारण कोंढाणे डॅम आता जो सिडको मार्फत होत आहे त्यावेळेला सुद्धा तिथल्या शेतकऱ्यांना, म्हणजे मी सुद्धा त्यातला एक अफेक्टेड शेतकरी आहे, आपण मागणी केली होती की 10% भूभाडं देण्यात यावं, परंतु शासन नियम काही दुरुस्ती झाल्यामुळे आपल्याला तिथे 5% भूभाडं त्यांनी त्यावेळेला मंजूर केलेलं आहे शेतकऱ्यांना. त्याच पद्धतीचं गेल्या 30-35 वर्षाचा प्रकल्प चालू झाल्यापासून यांना आजपर्यंत टिल डेथपर्यंत भूभाडं मिळण्याची आपण मागणी करत आहोत आणि जास्तीत जास्त रेटनी शेतकऱ्यांचा कसा फायदा करून देता येईल याकरता आम्ही कटिबद्ध एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आणि शेतकरी म्हणून मी सुद्धा यांच्या पाठीशी शासन दरबारी फॉलोअप करण्यासाठी सुद्धा.
मी प्रकल्पग्रस्त मंगेश रघुनाथ गायकर. मी पाली भुतिवली धरण हे जवळजवळ 25-30 वर्षापासून सुरू होतं आणि त्या धरणाचं काम आजपर्यंत झालेलं नाही आहे. त्यामुळे आमचं पुनर्वसन केलं आणि आमचं पुनर्वसनाची सुद्धा नागरी सुद्धा आम्हाला मिळाल्या नव्हत्या आणि आमचं पुनर्वसन 2003 साली केलं, त्यालाही शासनाने 2023मध्ये दरडग्रस्त ठरवलं. आजपर्यंत आम्ही पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा वंचित आहोत. आमची परिस्थिती अशी झालेली आहे की धरण उशाला न कोरड घशाला. शासनाचं धोरण असतं एक की पहिलं पुनर्वसन नंतर प्रकल्प, पण इथे आता तसं पाहिलं तर उलटी परिस्थिती झालेली आहे आणि आजपर्यंत आम्ही पर्यायी जमिनीपासून वंचित आहोत. पर्यायी जमीन मिळालेली नाही आहे, पुनर्वसन अनुदान मिळालं नाही आहे आम्हाला. आम्हाला अजून शासकीय सेवेत नोकरी कुणाला मिळालेली नाही आहे. तर या अनुषंगाने आज आम्ही 24 तारखेपासून इथं उपोषण सुरू केलं होतं आणि आज आम्हाला कार्यकारी अभियंता जाधव साहेब यांनी आश्वासन दिले की आम्ही तुमच्या एक महिन्यामध्ये हे सर्व प्रश्न मार्गी लावतो आणि आमचे जर प्रश्न मार्गी नाही लावले तर आम्ही सर्वांनी विचार केलेला आहे त्यांना की बाबा आम्ही धरणावरती जाऊन जलसमाधी घेऊ.
त्या मागण्यांच्या अनुषंगाने आमची प्रांत साहेबांबरोबर जी चर्चा झाली होती त्या चर्चेत सकारात्मक सगळा निर्णय झाला होता आणि त्या अनुषंगाने काही बाबींबाबत त्यांना स्पष्टता पाहिजे होती, कालमर्यादा घालून द्यायची होती. त्या कालमर्यादेसह मी त्यांना आज आमचं लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि दिलेल्या कालमर्यादेतच सर्व जे काही प्रस्ताव आहेत, भूभाडं, परत पुनर्वसनाच्या नागरी सुविधांबाबतची दुरुस्ती नव्याने करणे, सुधारित करणे याबाबतचा जो काही एस्टिमेट आहे ते एस्टिमेट आम्ही आमच्या कार्यालयामार्फत जे आश्वासन दिले त्या कार्यालयामर्यादेत पूर्ण करून आम्ही शेतकऱ्यांना जी काही हे आश्वासन दिले त्याची पूर्तता 100% करू आणि त्या आपल्या ह्या शासनाच्या विनंतीला मान देऊन ग्रामस्थांनी केलेलं उपोषण आहे संपवावं ही त्यांना नम्र विनंती.
कार्यकारी अभियंता साहेब, जर समजा तुम्ही एक महिन्याची मुदत दिलेली, एक महिन्यात झालं या कार्यवाही पूर्ण झाली तर आम्ही परत उपोषणाला बसायचं का?
धन्यवाद. नाही, तशी वेळ येणार नाही हे याबद्दल मी ग्वाही देतो.